मित्रांनो, तुमच्यासाठी पोलीस भरती रिगार्डिंग अजून एक अपडेट आहे. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला असेल फॉर पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी, तर याचे ऑफिशियल जे ग्राउंड आहे ते स्टार्ट होत आहे 11 फेब्रुवारी 2026पासून. हे जे परिपत्रक आहे ते ऑफिशियल आहे. यानुसार 11 तारखेपासून सकाळी 5 वाजता तुमचा जे ग्राउंडचा टाईम आहे तो सुरू होणार आहे. एक्झाम वेन्यू तुम्ही समोर पाहू शकता, Police Headquarter, Nashik Rural, near Bhujbal Knowledge City, Adgaon, Nashik. तर हे सेंटर आहे. सर्वात प्रथम मेल्स जे आहे, म्हणजे जे पुरुष उमेदवार आहेत त्यांचे ग्राउंड होणार आहेत. फिमेल्सचे ग्राउंड जे आहे ते तुम्ही पाहू शकता, 17/2/2026ला होणार आहे. जर याच्यामध्ये आपण ॲव्हरेज उमेदवार पाहिले तर कमीत कमी 2000 विद्यार्थी किंवा उमेदवार रेग्युलर आपल्याला तिथे पाहायला भेटणार आहेत. हे जे ग्राउंड आहे याचा पूर्ण शेड्यूल जो आहे तो समोर आलेला आहे. यानुसार हे जे सर्व ग्राउंड्स आहेत ते 12/3/2026 म्हणजे 12 मार्च 2026पर्यंत पार पाडले जाणार आहेत. हे जर PDF तुम्हाला मिळवायचे असेल, तुम्हाला पाहायचे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच व्हॉट्सॲप चॅनलवरती मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तसेच तुम्ही जर इतर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला असेल तर त्याच्यासुद्धा अपडेट्स या चॅनलवरती मिळत राहतील किंवा फर्दर जे अपडेट्स असतील त्याही मिळत राहतील. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कॉमेंट सेक्शनमध्ये विचारायला विसरू नका. तर मित्रांनो, thanks for watching.